संविधानिक पॉकेट हाणण्याचं काम या डॉक्टर काळगे यांनी केलेलं आहे. त्यांना तात्काळ म्हणजे चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज आपण एक गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत की जे दलितांचे हक्क अधिकाराचा विषय आहे त्या विषयावर अत्यंत गंभीर आरोप लातूरच्या जनतेतनं होत आहेत. ज्या पद्धतीनं आरोप होत आहेत त्या पद्धतीनं ज्यावेळेस आम्ही फील्डवर जातो, ज्यावेळेस आम्ही चौकशी करतो त्यावेळेस सत्यता वेगळी असते आणि ज्यावेळेस आम्ही डॉक्युमेंटरी बघतो त्यावेळेस परिस्थिती वेगळी असते. आज आपण लातूर लोकसभा त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आज पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या स्टुडिओमध्ये जानेमाने निर्भीड बुलंद आवाज अशी तोप दयानंद सरवदे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, मी तुम्हाला पहिल्यांदा तुमचं मी स्वागत करतो.
क्रांतिकारी जय भीम सर.
आज आपण लोकसभेच्या माध्यमातून प्रचाराचे रणधुमाळ संपलेली आहे, प्रचार संपलेला आहे, निकाल लागलेला आहे. खासदार म्हणून डॉक्टर काळगे हे निवडून आलेले आहेत, तरी तुम्ही त्यांच्यावर आक्षेप घेताय असे आपल्याकडं काय पुरावे आहेत?
लातूर लोकसभा हा आरक्षित मतदारसंघ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित, वंचित, पीडित घटकांना संविधानाच्या मार माध्यमातून न्याय देण्याचा काम केलं, आरक्षणाची तरतूद केली. जो समाज पिढ्यानपिढ्या मनुवादी व्यवस्थेच्या व्यवस्थेखाली दबला जात होता त्या व्यवस्थेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून आरक्षण देऊन सन्मान द्या सन्मानपूर्वक परिस्थितीमध्ये आणलं. परंतु लातूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ असताना डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे यांना काँग्रेसने उमेद उमेदवारी दिली आणि ते विजयी झालेले आहेत. परंतु शिवाजी बंडाप्पा काळगे यांची खरी जात ही हिंदू जंगम अशी आहे. त्यांच्या टीशीवर आहे सगळीकडे, म्हणजे सगळीकडे हे झालेलं आहे, सर्व जनतेला माहित आहे.
असं काय तुमच्याकडे पुरावा आहे?
म्हणजे हिंदू जंगम, ऐका सर, हिंदू जंगम ही जात
मग तुम्ही काय तुम्ही ही पुरावा आता का देताय? इलेक्शनच्या अगोदर का दिला नाही?
नाही नाही सगळ्या जनतेने प्रयत्न केला, सगळ्यांनी आक्षेप घेतला, परंतु दलित दलितांचे हक्क मारण्यासाठी किंवा इथल्या आंबेडकरवादी लोकांचे हक्क मारण्यासाठी सर्व यंत्रणा तयार असते असा माझा म्हणजे माझा समज आहे. म्हणण्यापेक्षा ही परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक
विषय विषय तो नाही, विषय हा आहे की निवडणुकीच्या आधी तुम्ही हा आक्षेप का घेतला नाही आणि निवडणुकीच्या आधी तुम्ही हा प्रचार का केला नाही, हा माझा
हा नाही नाही सर्व जनतेने याबद्दल आक्षेप घेतला होता किंवा काही जे प्रतिनिधी उभारलेले होते लोकसभेसाठी doctor sorry D S Narsinge सरांनी मान्य कलेक्टर यांच्यापुढे उपस्थित केला होता, परंतु हे काम आमचं नाही अशा पद्धतीने त्यांना म्हणजे उत्तरं दिले. आणि विषय असा आहे की निवडणुका पार पाडल्यानंतर किंवा निवडणुकीमध्ये असे उमेदवार उभे केले जातात जे बोगस म्हणजे बोगसगिरी करून बनावट जात प्रमाणपत्र काढून. सर सर विषय असा आहे की हिंदू जंगम जात ही जात ही एस सी मध्ये येतच नाही. माला जंगम ही जात एस सी मध्ये बेचाळीसव्या क्रमांकावर आहे, परंतु डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे यांची जात ही हिंदू जंगम आहे. कारण त्यांच्या जो खसरा पाहणी आहे त्यांच्या वडिलाचा, त्या खसरा पाहणी अहवालामध्ये असं स्पष्ट आहे की ते काय आहेत, हिंदू जंगम. म्हणजे बापच हिंदू जंगम असेल तर मुलगा माला जंगम कसा झाला? त्यांची बहीण त्या लताबाई काळगे आणि कल्पना काळगे या बहिणीच्या निर्गम उतार्यावर हिंदू जंगम शालेय प्रमाणपत्रावर जो सर्व माध्यमावर फिरत आहे त्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे की त्यांची जात काय आहे, हिंदू जंगम. आणि पुन्हा त्यांनी काय केलेलं आहे, ब्रॅकेटच्या खाली माला हा शब्द टाकलेला आहे आणि त्या ह्याच्यामध्ये काय आहे, तफावत आहे. म्हणजे ब्रॅकेट क्लोज असताना ब्रॅकेटच्या खाली हस्ताक्षर तज्ञानं जर याची तपासणी केली तर शंभर टक्के ते काय आहे, बोगस आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबईचे ज्या म्हणजे त्यांचं म्हणजे हॉस्पिटल आहे किंवा म्हणजे जिथं त्यांनी सेवा दाखवलेली आहे ती एकोणपन्नासव्या वर्षी दाखवून तिथं रुजू आहे असं दाखवून त्यांनी काय केलेलं आहे, जात पडताळणी समितीकडून या खोट्या बनावट कागदपत्र दाखवून ही जात दाखवलेली आहे. आणि या डोळ्याच्या डॉक्टरने काय केलेलं आहे, इथल्या सर्वसामान्य जनतेला आणि विशेषतः म्हणजे दलितांचे हक्क मारण्याचा जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप संघर्ष करून आणि महात्मा गांधी यांच्या म्हणजे सोबत जो करार झाला होता पुणे करार, त्या पुणे करारातून ही जी आरक्षणाची तरतूद आली त्याच्यातून ही राजकीय आरक्षण मिळ म्हणजे हे मान्य करावं लागलं आणि मान्य करून सुद्धा हे राजकीय आरक्षण हिरावण्याचं काम लातूर लोकसभा मतदारसंघावर निश्चितपणे झालेलं आहे. हे सर्वांना सर्व जनतेला माहित आहे. कारण त्यांचे पाहुणे रावळे डॉक्टर काळगे, मी आता नाव घेत नाही, त्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर सांगितलं की डॉक्टर शिवाजी का काळगे हे आमचे पाहुणे आहेत, जवळून पाहुणे आहेत आणि ते कोण आहेत, ओबीसी जंगम आहेत, म्हणजे ओबीसी मध्ये येतात. आणि जंगम हा समाज अतिशय म्हणजे सन्मानपूर्वक समाज आहे, तो गुरुस्थानी मानला जातो समाज. परंतु एस सीच्या जातीमध्ये त्यांनी येऊन एस सीच्या म्हणजे इथून खासदार कोण झाला पाहिजे होता, एस सी जातीमधून झाला पाहिजे, एकोणसाठ जातीमधून झाला पाहिजे होता, परंतु एकोणसाठ जातीमधून न होता एकोणसाठ जातीच्या बाहेर म्हणजे ज्यांना गुरुस्थानी सन्मान दिला जातो असे डॉक्टर शिवाजी काळगे यांना लोकसभेच्या निवडणुकीवर ह्याच्यावर पाठवण्याचं काम इथल्या काँग्रेस नेतृत्वानं केलेलं आहे. आणि दोन हजार नऊ मध्ये जशा पद्धतीनं विलासराव देशमुख यांनी जयवंतराव आवळे यांना कोल्हापूरहून आणून, कारण इथं त्यांना उमेदवार मिळाला नव्हता का, किंवा इथं एस सीचे कार्यकर्ते नव्हते का, किंवा एस सी मधून त्यांना एकही प्रतिनिधी मिळाला नाही, केवळ जातीवाद करून कोल्हापूरहून त्यांनी जयवंतराव आवळे यांना आणलं आणि निवडून आणलं. परंतु या ठिक या वेळेस तरी अमित देशमुख असतील किंवा काँग्रेस नेतृत्व असेल यांनी एकोणसाठ जाती त्यांनी म्हणजे विलासराव देशमुखांनी एकोणसाठ जातीपैकी मातंग समाजाचा तरी लोकप्रतिनिधी खासदार लोकसभेमध्ये पाठवला, परंतु या काँग्रेस नेतृत्वाने किंवा लोकसभेमधून एकोणसाठ जातीच्या बाहेरचा ज्यांना की म्हणजे गुरुस्थानी स्थान दिलं जातं अशा हिंदू जंगम समाजातून लोकसभेला काळगे यांना पाठवला आहे. हा निश्चितपणेच इथल्या इथल्या अनुसूचित जातीवर, इथल्या एकोणसाठ जातीवर हा शंभर टक्के अन्याय आहे, अत्याचार आहे. म्हणून या प्रकरणाची गंभीरपणे आणि सखोल चौकशी करावी यासाठी मी माननीय एस पी किंवा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिलेली आहे की या संदर्भात बनावट कागदपत्र केलेले आहेत, बोगसगिरी केलेली आहे, याची चौकशी करावी. ज्या पद्धतीनं एखादा चोर आमचं पॉकेट मारतो, ज्या पद्धतीने एखादा म्हणजे आमच्यावर अन्याय अत्याचार करतो, म्हणजे तो जातीवर शिवीगाळ करतो किंवा आमच्यावर ही करतो, आता आमच्या घरात घुसल्यासारखं झालंय, आमच्यावर अन्याय. आणि कुणी जर मला प्रश्न विचारत असेल तर त्यांना सुद्धा शंभर टक्के माहित आहे की हे जंगम जात जे आहे म्हणजे जंगम समाजा म्हणजे हिंदू जंगम ही एस सी मध्ये येत नाही. त्यांच्या पाहुणे, मला ते सांगायचं होतं, त्यांच्या पाहुण्या रावळ्यांशी माझा संपर्क साधला, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही मला जंगम इथं कुणीच नाही, सगळे आम्ही काय आहोत जंगमात, हिंदू जंगमात, हे सगळे काय आहेत बोगस काढलेलं आहे. आणि म्हणून इथल्या जनतेची फसवणूक झालेली आहे, विशेषतः आंबेडकरी समाजाची फसवणूक झालेली आहे. त्याची सखोल चौकशी करून मान्य पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्यावर काय करावा, ज्या पद्धतीनं म्हणजे अॅट्रॉसिटी होते, आमच्यावर अन्याय अत्याचार होतो, हा त्या पद्धतीने अन्याय अत्याचारच करण्याचं किंवा संविधानिक पॉकेट हाणण्याचं काम या डॉक्टर काळगे यांनी केलेलं आहे. त्यांना तात्काळ म्हणजे म्हणजे चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या संदर्भात मी मागणी माननीय एस पी सरांना केलेली आहे.
तुम्ही आता म्हणलात की काँग्रेस नेतृत्व, काँग्रेस नेतृत्वाला काँग्रेस नेतृत्वाकड ज्या दलित संघटनेचे नेते काँग्रेससोबत जुळलेले आहेत त्या जिल्ह्याच्या काँग्रेस नेतृत्वाला त्यांची लायकी माहिती असेल म्हणून त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं नसेल, त्यांची लायकीच नसेल म्हणून त्यांचं तिकीट नाकारलं असेल.
नाही म्हणजे लायकी बाबासाहेबांना लायकी बनवलेली आहे, परंतु इथल्या लोकांनी काय केलेलं आहे, इथल्या लोकांनी स्वतःवर गुलामी लादलेली आहे आणि गुलामी लादून काय केलेलं आहे तो त्यांचा प्रश्न आहे.
पण
परंतु इथल्या अन्याय
हळू बोला, हळू बोलायचं.
एकदम सायलेंट बोला, भाषण कर
येस, नाही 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 भाषण नाही, ही व्यथा आहेत, वेदना आहेत. सिस्टीम आहे सर, मीडिया असेल, राजकारण असेल, कुठलंही प्रशासन असेल, यामध्ये सामान्य जनाचा आवाज दाबण्याचं काम केलं जात आहे.
नाही नाही ऐका, तुम्ही तुम्ही पत्रकार आहात, आपलं संवाद चालू आहे, आपण कुठल्या सभेमध्ये भाषण देत नाही, तुम्ही एका स्टुडिओमध्ये मुलाखत देत आहे.
परंतु
मी तुमचा आवाज दाबत नाही, तर मी तुमचा जर आवाज दाबायचा असता तर मी तुम्हाला मुलाखतीला बोललोच नसतो.
नाही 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 सर, मला सांगायचंय काय, आवाज हा
हे जेणेकरून जेणेकरून ऐका ऐका जेणे जेणेकरून जी तुमची तळमळ आहे, जी तु जी दलित समाजावर अन्याय झालेला आहे ती जाणून बुजून अन्याय केलेला आहे की ज्या पद्धतीनं मी डॉक्टर शिवाजी काळगे यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही भारतीय संविधाना संविधान वाचायला चाललात, वाचवण्यासाठी तुम्ही खासदार होणार आहात, तर तुम्ही संविधान वाचलंय का, हा मी त्यांना प्रश्न विचारला होता. तर त्यांनी पोलीस क्राईम न्यूज लाईव्हला सगळ्यात अगोदर माफी मागितली होती, मी संविधान वाचलं नाही. तर खरोखरच काँग्रेसचे जे नेतृत्व आहे लातूरचं, काँग्रेसचं जे नेतृत्व आहे लातूरचं, त्या काँग्रेस नेतृत्वाने ज्या चाकूरकरांनी ज्या डॉक्टर काळगेंना हाकलून दिलतं उमेदवारी मागायला गेल्यानंतर, त्याच काँग्रेसने पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी देऊन ह्या ठिकाणी जे नेतृत्व निर्माण होणारं नेतृत्व जे आहे, जे खासदार होणार होतं, मग ते एस सी कॅटेगरीतलं असेल, त्यामधल्या एकाही जातीला त्यांनी उमेदवारी दिलेली नाही. खरोखरच मी पण थोडीफार चौकशी केलेली आहे आणि त्या चौकशीच्या अंती असं निदर्शनास आलेलं आहे की ही जातच अस्तित्वात नाही आणि जरी असली तरी परराज्यामध्ये ती जात अस्तित्वात आहे असं बोललं जातं. पण ज्या वेळेस तुम्ही मला म्हटलात की काँग्रेस नेतृत्व, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की काँग्रेस ही जळतं घर आहे, तुम्ही त्या जळत्या घरावरच का मागणी करताय खासदारकीची?
नाही नाही प्रश्न कसा आहे माहित आहे का सर, पक्षीय पद्धत आहे किंवा वेगवेगळ्या पक्षाचे लोकप्रतिनिधी थांबतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वाभिमान शिकवला, बरोबर आहे. या स्वाभिमानातून कुणाला किती गुलामगिरी गुलामगिरी करायची किंवा कुणाकडे ही काय, एका म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंनी सांगितलंय की लाचारी लाचारी ही शेणात पडलेल्या शेंगदाण्यासारखी आहे, ज्याला खायचे त्यांनी खुशाल खावेत, आमचा त्यांना विरोध नाही. माझा फक्त इथं स्पष्ट म्हणण्याचा आहे उद्देश आहे की एस सीचं आरक्षण असताना दुसऱ्या जातीतील जे एकोणसाठ जातीच्या बाहेरचा उमेदवार या ठिकाणी लोकसभेला दिला आणि तो निश्चितपणेच अन्याय अत्याचार करणार आहे. आणि राहिला प्रश्न तुम्ही माझ्या आवाजाबद्दल बोललात तर आग लगाना मेरा मकसद नाही, सूरज बदलनी चाहिए. आणि या संदर्भात ही जी म्हणजे समाजावर अन्याय अत्याचार झालेला आहे त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम मी या माध्यमातून करत आहे.
खरोखरच आपण ज्या पद्धतीनं बोलताय, ज्या पद्धतीनं आपण आपला मुद्दा मांडलेला आहे, त्या मुद्द्याची काँग्रेस कमिटीनी, लातूर काँग्रेस कमिटीनी आत्तापर्यंत दखल घेतलेली आहे का? अनेक समाजामधनं विचार येत आहेत, तिरस्कार निर्माण होत आहे, पण काँग्रेसवर असं पश्चातापाची वेळ येईल अशी तुम्हाला वाटते का?
नाही, प्रश्न असा आहे सर, काँग्रेस असेल किंवा एनी अदर पार्टी असेल त्याबद्दलही नाही, तर लातूरचे काळगे जे आहेत ते अतिशय म्हणजे चुकीच्या पद्धतीने निवडून गेलेले आहेत, त्याबद्दल मी आक्षेप घेतलेला आहे. आणि काँग्रेसनं त्यांना जर दखल घ्यायची असती तर अगोदरच दखल घेतली असती. इथल्या कार्यकर्त्याची किंवा इथल्या लोकांबद्दल खरोखरच तळमळ असती तर एखादा म्हणजे इथला लोकप्रतिनिधी निश्चितपणे त्यांच्याकडे काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीची कदर केली असती आणि त्यांना काय केलं असतं, डायरेक्ट लोकसभेमध्ये पाठवलं असतं. परंतु तसं न करता त्यांची तळमळ, त्या तुमच्या प्रश्नामध्ये उत्तर आहे की त्यांना त्यांची काय काय नाही, कदर नाही. आणि त्याच्यामुळेच काय केलं, कदर नाही म्हणण्यापेक्षा त्यांची त्यांनी लायकी नाही हा शब्द बरोबर आहे. आणि त्या लायकी इथं कुणा काबिल नाही, लायकी नाहीत किंवा काबिल नाहीत अशा पद्धतीचं इथं कुणीच नाही, म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, एकोणसाठ जातीच्या बाहेरचा जे की दोन हजार नऊ मध्ये लातूरमध्ये कुणीच नाही म्हणून त्यांनी काय केलं होतं, जयंतराव आवळे यांना लोकसभेमध्ये उमेदवारी देऊन खासदार केलं. त्याच पद्धतीने त्याच्या हे पुढचं का कांड यावेळेस झालेलं आहे हे निश्चितपणे लातूरच्या जनतेला माहीत आहे. लातूरची जनता म्हणजे याबद्दल आवाज उठवत आहे आणि खरोखरच अन्याय झाला आहे आणि आपला खासदार असायला पाहिजे होता, जो को संविधानिक अधिकार आहे तो हिरावून घेण्याचं काम या लातूरमध्ये झालेलं आहे, हे निश्चितपणे या ठिकाणी मी सांगतो.
खरोखरच अत्यंत भयानक अवस्था की महाराष्ट्र पुरोगामी म्हणून आपण निवडणूक ल लढवली काँग्रेसनी, इतर सर्व पक्षांनी, पण पुरोगामीला कुठंतरी लातूर जिल्ह्यामध्ये काळीनामा फासण्याचा प्रकार आत्ता तरी घडलेला आहे की प्रत्येक संघटना, मग ते आंबेडकरी संघटना असतील, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या नावाने चालणाऱ्या संघटना असतील, त्या संघटना जोपर्यंत आपला आवाज उठवणार नाहीत, आंदोलन करणार नाहीत, तोपर्यंत असे भडवेगिरी राजकारणामध्ये हाणून पाडले पाहिजेत. तोपर्यंत ह्या पद्धतीचा जनतेवर जो उमेदवार थोपो. मी ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जय भीम.
भूमिका आता पुढं.